अनखन शंखन धंखन धीश निवासन शासन आसन ईश निराळ त्रिकाळ त्रिकाळ नरेश आदेश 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 कृपाळ गोपाळ भूपाळ कृष्ण वडाळ शृंगाळ छत्राळ भीषण मृणाल भुजाळ विशाळ.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात, आपण आता चाललेलो आहोत मच्छिंद्रगड यांच्या भेटीसाठी. तर इथं मच्छिंद्रगड इथं जाण्यासाठी तुम्हाला इस्लामपूरला यावं लागतं. इस्लामपूर हे साताराच्या पुढं आहे. साताराच्या पुढं कराड, कराडच्या पुढं पन्नास किलोमीटर अजून आलं तर इस्लामपूर भेटतं, इस्लामपूर गाव. त्या गावातून तुम्ही खूप कोणाला पण विचारलं मच्छिंद्रगड तर रस्ता सांगतात तुम्हाला, किंवा बस ही पण सुविधा उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या वाहनाने आला असेल तर अजूनच मस्त, गुगल मॅपच्या मदतीने तुम्ही जाऊ शकतात. आणि तुम्ही बघू शकता माझ्या आजूबाजूला इथं हे बघा, या साईडला ऊस आहे, ऊसाची शेती आहे आणि या साईडला भात आहे बघा. नुसता ब- जास्त करून इथं बघा ऊसच बघायला भेटतं तुम्हाला. इथं ऊसाची शेती लई आहे, कारण की हे कोल्हापूरच्या थोडं जवळ आहे. कोल्हापूर इथून कोल्हापूर इथून वीस का ते पन्नास किलोमीटर लांब आहे कोल्हापूर इथून. बघू शकता, हे नुसता ऊसच ऊस आहे इथं. हे बघा, हे बघा, कोल्हापूरला जास्त ऊसाची शेती होते म्हणून. हे बघा, आणि आता थोडा थोडा पाऊस सुरू झालेला आहे. तुम्ही तुम्ही बघू शकता, आपण चालत मच्छिंद्रगडच्या भेटीसाठी. मच्छिंद्रगडच्या भेटीसाठी जाताना तुम्हाला एक नदी लागते, खूप मोठी नदी आहे. सध्याला या नदीला पावसामुळे पाणी खूप आलेलं आहे आणि असं जर पाऊस कंटिन्यू राहत राहिला त्याला पूर्ण हा रस्ता जो आहे पाण्यात जातो, ती वाट बंद होते. तुम्ही बघू शकता, वाहती नदी आहे आणि हे बघा, ही वाट आहे जाण्यासाठी चालत. त्याला तुम्हाला पाणी येतं म्हणजे धोकादायक आहे. तुम्ही आम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला खाली जातो तिथं दाखवतो मच्छ नदीचा व्ह्यू कसं दिसतो. चला तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपण त्या ब्रिजवर होतो आता. नदी वाहते, हा पूल आहे, तो बघा, तो पूल आहे. आणि माझ्या मागे नदी आहे. मी तुम्हाला बोलतो, आपण तुम्हाला खालून नदीचा व्ह्यू दाखवू. तर हा बघा, हा नदीचा व्ह्यू आहे. खूप प्रेशरने पाणी वाहत आहे. हे बघा, हे बघू शकता, जास्त दगड आहेत. हे बघा, हे बघा, तो बघा, तो लाटा म्हणतात त्याच्या. आणि तिथं बघा, त्या साईडला पण खाली तिथून पाणी असं खाली येतं आणि पुन्हा इथून असं फ्लो होतं पुढं. खूप प्रेशरने पाणी जात आहे. तुम्ही तुम्ही इथं आलात तर कृपया करून नदीच्या असं जवळ जाऊ नका, खूप धोकादायक आहे. कारण की नदी लांबपर्यंत वाहत चालली आहे, तर काहीच सेफ्टी इक्विपमेंट नाहीत कोणाकडे, काहीच नाही. गावकरी पण काही करू शकत नाही, तुम्हाला वाचू शकत नाही. जर तुम्ही त्यात पडलात तर गेलात. म्हणून त्यापासून लांब राहा, लांबून एन्जॉय करा, व्हिडिओ काढा, फोटो काढा आणि आपल्या वाटचालीकडे जावा.
Welcome back guys, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी तुमचा सर्वांचा लाडका निलेश दरेकर आणि आज आपण आलेलो आहोत इस्लामपूरला. इस्लामपूरला आपण मच्छिंद्रगड इथं आज आपण भेट द्यायला चाललो आहोत. सो काय जास्त उंच नाही मच्छिंद्रगड, हा फक्त वर एक टेम्पल आहे मच्छिंद्रगडचा, मला पण माहीत नाही. सो आज आपण माझ्या भावांसोबत आज आपण जाणार आहोत. तर बघा मित्रांनो, हे इथे कसं बॅनर आहे, सगळी माहिती दिली आहे इथं, तर तुम्ही इथून बघू शकतात. इथं हे बघा, हे टेम्पल आहे इथं वर सगळं टेम्पल आहे, इथून शिड्या पण आहेत, क- पाण्याची टाकी पण आहे. तर मित्रांनो हे बघा, हा माझा भाऊ आहे, मावशीचा पोरगा हा माझा. तर आज आम्ही ह्याच्यासोबतच मच्छिंद्रगड इथं भेट द्यायला चाललो आहोत. इस्लामपूरमध्ये आहे, तर तुम्ही पण या, नक्की या, भेट द्या. खूप असं मस्त आहे, टेम्पल पण आहे वर, बघण्यासारखं खूप खूप काही आहे. तर मित्रांनो आपण मच्छिंद्रगडच्या पायथ्याशी होतो. आता आपण पहिला टप्पा गाठलाय. कमीत कमी आपल्याला वीस मिनिटं झालेत चालून, लय दम लागलाय. इथं म्हणजे असे दगड नाहीत पण सिमेंटच्या पायऱ्या केल्यात, जर की चढायला सोपं हो. इथं कोणी येऊ शकतं, लहान मुलं किंवा कोणी येऊ शकतं, फॅमिली फॅमिली पण आणू शकता तुम्ही, असं काय नाही, तर अवघड नाही आहे, पण खूप दम लागतो. तर तुमच्या इच्छेवर या. आता आपण पुढचा टप्पा पण गाठायचा आहे, तो व्हिडिओ स्किप करू नका, एंडपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून जावा. तर मित्रांनो खूप खूप हवा सुटली आहे, इथे एवढं धुके नाही, कारण की अं, साडे अकरा वाजत आले आता, एवढं धुके नाही, पण खूप खूप हवा सुटली आहे. माझा आवाज येतो माहित नाही तुम्हाला. आणि हा बघा हा व्ह्यू, आणि ते जे बघताय तुम्हाला तुम्हाला दिसणार नाही, ते बघा ते व्हाईट माझ्या बोटाच्या खाली ते एक नदी आहे, अशी वाहत वाहत जाते ती. चला हे बघा, हे दोन माझे भाऊ. खूप अशी चढाई आहे वर, पाय बाहेर असल्यामुळे दम लागतोय, चढाई खूप आहे. आता इथंच दमला बघा, बसायचं बोलतोय. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण तिथून सुरू केलता ती पाय वाटे बघा. हे गाव आहे, इथून असं यायचंय बघा. माझ्या बोट असले तुम्ही बघू शकता एक वाट आहे, ही वाट मग इथून अशी इकडे येते. आणि हा व्ह्यू बघा. आणि ते तुम्ही वाईट बघतात का ते सगळं, हे सगळं एकदम मोठी नदी आहे. तर मित्रांनो हा बघा, हे पायऱ्या आहेत वर जातात आणि इथून एक वाट आहे, ही माहित नाही कुठं जाते. तर तुमच्यासाठी आपण जाऊ, बघू ही वाट कुठं जाते. चला चला भावांनो, या वाट अजून आम्ही तर गेलो नाही, बघू ही वाट कुठं जाते. वाटतं या साईडला पाणी टाकी असेल, कारण की आपण खूप याच्या आधीच पण गड चढलो होतो कलावंती चंदेरी, तर अशाच रोड होता, वाट होती आणि त्या वाटेच्या साईडलाच पाणी टाकी होती. आता इथं बघू काय आहे. तुम्ही बघू शकता खूप खूप अशी हवा सुटली आहे खूप. आणि आता मी आलो त्या वाटेने, बघू ही वाट कुठे जाते. वाट म्हणजे मातीची वाट होती, आता ही सिमेंटची वाट लागली आहे. सो बघू ही वाट कुठल्या दिशेने नेते आपल्याला. ते बघू शकतात किती मस्त व्ह्यू आहे हा. विचार करा, सकाळ सकाळी तुम्ही जर का लवकर सहा वाजता आलं तर किती मस्त व्ह्यू दिसेल इथून.
तर मित्रांनो बघू शकतात इथं काहीच नाही एवढं खास. मला वाटतं हे मंदिर आहे.
इथून चला.
तर मित्रांनो बघू शकतात आपण पहिल्या टप्प्याला होतो. पहिल्या टप्प्यापासून आपल्याला दुसऱ्या टप्प्याला कमीत कमी वीस मिनिटं गेलेत, कारण की आपण खालून एक वाट तुम्हाला दाखवली तर काहीच नव्हतं आणि आपण त्याच वाटेने वापस येऊन दुसऱ्या वाटाला आलो. हा दुसरा टप्पा समजू शकतात.
छोटस मंदिर होत.
तिथं ही गुफा आहे बसण्यासाठी केलेली आहे, पाऊस किंवा असं वारा बिरा लागण्यासाठी. तर बघू शकतात हा दुसरा टप्पा आहे. अजून आपल्याला वर जायचंय, तर वरचा व्हिडिओ पण बघा, स्किप करू नका आणि चॅनल सबस्क्राईब करू सबस्क्राईब करू जावा. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आपण दुसऱ्या टप्प्याला होतो, त्याच्यावरच तिसरा टप्पा आहे जिथं म्हणजे हा झेंडा लावलाय बघा, हा झेंडा बघू शकतात. आणि तुम्हाला आपल्याला अजून वर जायचंय. हा तिसरा टप्पा आहे, हे तुम्ही विश्रांती घेऊ शकतात. दम खूप लागतो आणि खूप वार आहे, पण हे तुम्ही फॅमिलीसोबत येऊ शकतात, कारण की शिड्या असल्यामुळे इथं कुठंच तुम्हाला स्लिपरी नाही भेटणार, काहीच नाही, खूप सेफ्टी आहे. आणि सोबत तुम्हाला पकडायला रेड पण आहेत. तर मित्रांनो बघू शकतात इथं नवनाथ यांचं मंदिर आहे छोटंसं, आणि इथून पण अजून वर जायचंय. हे इथं मंदिर आहे, तिथून दर्शन घेऊन आपण वर जाऊ.
मित्रांनो बघू शकतात आपण चौथ्या टप्प्याला पोहोचलो आहोत आणि चौथ्या टप्प्यालाच मंदिर आहे. जास्त वर नाही आता, हा हे असला असते इथून डायरेक्ट ते मंदिर आहे. हा बघू शकता हा तुम्ही व्ह्यू बघा, तो कारखाना आहे. आणि हे बघा, हे जे बघा ना असं गोल फिरून चाललंय, ही नदी आहे. ही नदी तुम्हाला व्हिडिओ स्टार्टिंगला दिसली असेल, तीच नदी आहे ती. आता पावसाळ्यामुळे त्या नदीला खूप पाणी आलंय आणि काही दिवसांनी ती नदीला पूर पण येतो, ते रस्ते बंद होतात. ते बघा ती नदी ती तिकडे चालली आहे. आणि हा व्ह्यू बघा, सुंदर सह्याद्रीचा असा सगळे पर्वत. मित्रांनो बघू शकतात हे मंदिर आहे. तिथं टू व्हीलर फोर व्हीलर पण येऊ शकते बघा, पण आम्ही पाय चालत आलो कारण की आम्हाला अनुभव घ्यायचा होता कसं आहे म्हणून. इथं तुम्ही फोर व्हीलर टू व्हीलर पण आणू शकतात, असा काही तो विषय नाही आणायचा नाही म्हणून. आणि तिथं पार्किंग पण आहे बघा, पार्किंग चार्जेस असणार आहे तिथं, मला माहीत नाही की आम्ही आता गाडी आणली नाही आमची इथं. आणि बघा इथून वाटेवर जायला. तर मित्रांनो बघू शकतात तिथून दर्शन घेऊन तुम्ही इथे एक वर आहे, खूप सुंदर असं मंदिर आहे. मित्रांनो बघू शकतात आपण श्री मच्छिंद्रनाथ गड ह्याच्या टोकावर आलेलो आहोत. तिथं आपण दर्शन घेतलं, तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवलं आपण. मेन जो दर्शनाचा भाग आहे तो दाखवू शकलो नाही कारण की तिथं मोबाईल शूटिंग अलाउड नाही आहे म्हणून तुम्हाला हा मेन भाग दाखवला. इथे तुम्ही दर्शन करू शकता, खूप सुंदर शिवलिंग आहे. आणि आपल्या इथे व्हिडिओ संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.